नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेवीस एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा मीना म्हैस बाजार दाखवतोय. तर सध्या मित्रांनो मित्रांनो उन्हाळ्यामुळं बघू शकता बाजाराची परिस्थिती. बाजारामध्ये मित्रांनो कमीत कमी आता जे शंभर टक्के म्हशीमधून फक्त आता तीस चाळीस टक्के बाजारामध्ये म्हशी आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. तर आजचा जो व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला बाजारातील म्हशी दाखवणार, इथं काही किमती वगैरे विचारणार नाही मित्रांनो. काही इथले जे व्यापारी मित्रांनो काही किमती वगैरे व्यवस्थित सांगत नाही, फेकाफेकी काही किमती सांगता मित्रांनो काही व्यापारी, त्यामुळे आपण तुम्हाला बाजारातील म्हशी वगैरे दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपलं सोनगी गावाचे शेतकरी, त्यांनी आता धुळे मार्केटमधून म्हैस घेतलेली आपल्या ओळखीमध्ये. किती घेतली भाई?
ही दादा ऐंशी हजाराला.
ऐंशी हजारला घेतलेली आहे का?
हो हो. किती लिटर दूध आहे? हिला दोन्ही टायमाचे बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर आहे का?
हो हो.
बरं बरं. तर मित्रांनो आपल्या सोनगी गावाचे शेतकरी होते, त्यांनी घेतलेली आहे धुळे मार्केटमधून म्हैस. भैंस तो एक नंबर लाया भैया आज. कितना दूध है पप्पू भैया इसको? दूध कितना है?
कच्चा दूध है अभी दस दस
दस दस कच्चा दूध है क्या?
पाँच दिन की जनेल है।
ऐसा है क्या? पाच दिन की जनी हुई, कच्चा दूध चालू आहे दस दस लिटर. तर मित्रांनो म्हैस वगैरे बघू शकता, मोठ्या मापाची म्हैस आहे, जबरदस्त क्वालिटी आहे, एक नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो म्हैस. क्या ऑफर क्या है इसकी? कितनी ऑफर है इसकी? ऑफर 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 क्या है इसकी कीमत?
दो लाख हाँ? तीन लाख इक्यावन.
तीन एक्कावन्न है क्या?
पे पूरी धूप देखो ना जरा, थोड़ा इसको सही करा दो. और
तर मित्रांनो तीन एक्कावन्न सांगायची किंमत आहे म्हशीची.
शाम को मेरे को पूरे पंद्रह सौ रुपए देना, आपको बोल रहा हूँ. हम काय को देंगे उसके पैसे, हम काय को देंगे?
ये वाले पप्पू भैया
हाँ, ये ग्यावन है.
ये ग्यावन है क्या? अरे एक नंबर.
हाँ, इसकी गारंटी रहेगी पच्चीस लीटर की दोनों टाइम की.
दोनों टाइम की पच्चीस लीटर की गारंटी रहेगी.
हाँ,
अरे वाह, क्या कीमत लगा रहा है इसकी?
इसकी दो इक्यावन.
दो एक्कावन है क्या? तर मित्रांनो पंचवीस लिटरची गॅरंटीची म्हशी बघू शकता तुम्ही, एक नंबरची क्वालिटीची म्हैस आणलेली आहे.
कितने उससे मांगो ना
कितने ब्यात क्या है?
ये दूसरे भी आती है.
दूसरे में. अपना नंबर बोलो.
Nine three seven three four three six one three four.
हम्म
एक दिन का काम है यार, कोई रोज का काम है.
तर मित्रांनो, बघू शकता, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत त्यांनी. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर संपर्क करू शकता.
आवाज रे हो तो रहेंगे ना.
क्या कीमत है भैया भैंस की?
भैंस की कीमत है पंचानवे हजार.
पंचानवे हजार. कौन सी नस्ल की भैंस है?
ये मेहसाणा घाट.
मेहसाणा. कहाँ की मेहसाणा है?
ये गुजरात की.
गुजरात की. कितने दिन हुए जनने को अभी?
इसको अभी हुआ है एक महीना.
एक महीना हुआ है क्या? दूध कितना चालू है भैया?
इसको चौदह लीटर.
चौदह लीटर दूध चालू है दोनों टाइम का?
दोनों टाइम. गप्पा.
कितने ब्यात की है ये?
ये तीसरे महीने.
तीसरे में है क्या? अपना नाम क्या है भैया?
अल्फेज, अल्फेज.
अल्पेश. ये दावन किस नाम से चलती?
सुनील सेठ.
सुनील शेठ.
सुनील.
ये वो वाली भी अपनी है क्या भैंसा? ये वाली भी अपनी है क्या?
हाँ.
क्या कीमत है इसकी?
ये गावन है अभी.
ये गाभन है क्या?
इसके एक चालीस बोलो.
एक चालीस बोल रहे क्या इसके? तर मित्रांनो, फक्त सांगायला किंमत अशी, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. एक चालीस बोल रहे हैं क्या?
हम्म.
कितने तक मांगी बाजार में अभी?
अभी मंगी लाख को तो मंगी.
लाख को मांग रहे हैं क्या?
हम्म.
नंबर है, कॉन्टैक्ट नंबर तुम्हारा?
हाँ, फिर दो चौरासी चौरासी बयासी छिहत्तर अस्सी.
बोलो. छिहत्तर. हमेशा लाते क्या भैया अपन भैंसा?
हाँ.
हमेशा लाते क्या जी?
ते नाही. वैरणी मागे पुढे. अच्छा आहे ना दार पण चार अच्छा.
क्या कीमत है शेठ भैंस की?
एक ऐंशी जाऊ.
एक एक अस्सी.
पक्का.
तर मित्रांनो, म्हशीची किंमत एक लाख ऐंशी हजार रुपये सांगायला आहे.
पूर्ण बाजार खाली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काही इथं शंभर टक्केमधून फक्त तीस चाळीस टक्के आता सध्या बाजारामध्ये म्हशी येऊ राहिल्या, नाहीतर अगोदर मित्रांनो पूर्ण असा जो बाजार आहे हा पूर्ण म्हशीने भरलेला असायचा. तर तुम्हाला पूर्ण बाजारात बाजारातील म्हशी दाखवणार दाखवणार आहे मित्रांनो. जर आपल्याला एखादा सौदा भेटला तर तुम्हाला सौदा पण दाखवणार आहे, पण सध्या तर आता काही बाजारामध्ये सौदे पाहायला भेटत नाही.
एक मिनट सबसे मैं
बोल अभी तुम बोलो.
आज मेरे को लेनी नहीं, तेरे को लेनी है, बोल.
बोलो.
तू बोले आज.
नवत का भाव?
आज तू बोलेगा मैं ले आऊँ.
तुम मानो.
बोल तू आज.
अबे क्या मैं
तुम ये काटा बोलो फसरे.
बोलने का तो बोल.
क्या मैं क्या सूरत तुम्हारी देखने के बैठा अभी?
नहीं
सूरत पे देख ले फिर.
बस खाली बोल दे आज तो खाली बोल दे, मैं हाँ या ना बोल के चल जाऊंगा.
व्यापारी आज सूरत में समझ में आया था तेरे.
आयशा बोले, आयशा बोले, मैं तो बोला नहीं ये भाव.
हाँ या ना बोल के छोड़ ले.
बोलो अभी तुम्हारे को बोलने का.
तेरा क्या जाने आखिर, बस तूच बोल दे मेरे को.
क्या करूँ बोलो.
बता
बस ये अभी और क्या करेंगे.
कैसा.
ये ये
तर मित्रांनो या म्हशींचा व्यवहार चालू आहे. तर सध्या जे बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त परिस्थिती म्हैस बाजाराची. आणि आता हे जे बाजार आहे मित्रांनो, मग आता चांगले आहे बाजार, फक्त पावसाळ्यानंतरच बाजार भरते.
कोण लागे.
जेव्हा चारा वगैरे होईल मित्रांनो तेव्हा जे आता बाजार परत मीना म्हैस बाजाराचा व्हिडिओ बनवणार नव्हता मित्रांनो, पण तुमच्या कमेंट्स असतात की आम्हाला बाजार दाखवा. तर बघू शकता तुम्ही सध्याच्या बाजाराची परिस्थिती.
पूर्ण बाजार खाली आहे मित्रांनो. म्हणजे आज आपल्याला जो बाजार दिसतोय, ज- जसा सीझनमध्ये इतर दिवस असायचा बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, सोमवारी, तशी बाजाराच्या दिवशी या बाजारात परिस्थिती झालेली आहे मित्रांनो. एकदम पूर्ण बाजार खाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काही इथले जे बाजारातील तुम्हाला पूर्ण म्हशी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथले जे व्यापारी, दोन तीन व्यापाऱ्यांनी म्हशींची किमती वगैरे पण आपल्याला सांगितलेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही बाजाराची परिस्थिती सध्या. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर.